नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे नवीन ब्लॉग मध्ये. पसारा दिसायला सगळ्यांना मस्त राडा राडा राडा. कारण कपडे बाहेर वाळू नाही घातले, कपडे धुतलेत, तर ते मला घरातच वाळू घालावं लागले आज, कारण बाहेर तर प्लास्टरमुळे सगळे कपड्यांवरती यायला लागले सिमेंट वगैरे उडून, त्यामुळं
राडा, राडा. प्लास्टर चालू आहे. वरी पण जायचं म्हणलं तर नुसता राड आहे. वरती जायचं मिस्त्री वर येऊन देत नाही येत, लगेच अंगावरती माल पडतोय प्लास्टरचा.
कुठं जाणं तर शक्य नाही. तर एवढ्या राड्यात मी काल पाणीपुऱ्या बनवल्या.
हा, काल पाणीपुऱ्या ते बघा तेवढ्या बनवल्या, ठेवल्यात.
कारण थोड्याशा बनवणं जरुरी होत्या.
गाडा तर बंदच आहे 7-8 दिवस झाले.
एक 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 गिरायक येते. कालच्या गिरायकाकडून पैसे नाही घेतले वाटतं.
ऑनलाईन टाकलेत वाटतंय.
हा, बरं.
गाडा बंद आहे, त्याच्यामुळं काय गाडा बंद आहे ना.
बंद आहे ना, राडा.
वाटाणे फेकण्यात आले, काय करावं, एवढं नुकसान झालं.
वाटाणे फेकले, गोड पाणी फेकलं.
2 दिवसापूर्वी गाडा लावायचं ठरवलं होतं. गाडा लावायचं, सगळं गोड पाणी बनवलं, वाटाणे फक्त भिजवले, शिजवले नाहीत. पण ते एवढ्या गरमीमुळं ते 2 दिवस झालं वाटाणे भिजवलेले पण एवढे खराब झाले, अक्षरशः 2 किलो वाटाणे फेकून दिले.
गरमीच एवढी भयंकर आहे की
200 रुपये नुकसान त्या वाटाण्याचं झालं. प्लस गोड पाण्यामध्ये गुळ आणि साखर पण टाकली.
त्याचे 100 रुपये नुकसान झालं.
ते पण 100 रुपये नुकसान, म्हणजे 300 रुपये तो नुकसान झालं. प्लस बांधकाम चालू आहे. माझं खाडं खाडं म्हणजे आता
खाडं होतंय, काय प्रॉब्लेम होतोय, ह्यांनी जर गाडा लावला तर इकडं पण एका माणसाला 1000 रुपये रोज द्यावंच लागतं.
घरी बघायला पण कोणी नाही. नाही, पण घरी बघायला पण कोणी नाही ना.
बघायला पाहिजे कोणतरी, सामान
काही जर लागलं, आणायचं असेल तर मग कुठं पळायचं?
आणून द्यावं लागतंय. आणि भरपूर जेवढं घरचा माणूस काम करतो तेवढं बाहेरचा माणूस काम करू शकत नाही. जसं विटा आल्या, विटा इथं आणून वरती न्यावंच लागतं.
म्हणजे अडचण आमची तर आहे की आम्हाला मटेरियल समजा 100 फुटावरून मध्ये आणायचंय, तिथून मग आतमध्ये घ्यायचंय, कारण रस्ता खूप बारीक आहे, दारापर्यंत मटेरियल येत नाही.
त्यामुळे लेबर पण थकतेत. लेबर म्हणते तुमचं काम जरा अवघड आहे, त्यामुळे भेटत नाही.
लांबच तिथूनच बघितलं की म्हणायचे नाही हो तुमचं खूप लांब आहे, वाहतूक लांब आहे. जिथं समजा आम्ही 200 ठरव, समजा 500 ठरवलं, लगेच ते 700-800 रुपये 200-300 रुपये लगेच वाढतात की एवढे तुम्हाला द्यावे लागतील, खूप वाहतूक लांब आहे, आम्ही नाही आणू शकत.
द्यावंच लागतं.
जवळ जर असतं तर माणूस म्हणजे लवकर मटेरियलवरती पोहोचवतं, पण तिकडून इथं आणणं.
तरी आम्ही जे ठरवलं होतं की एवढ्या एवढ्या रक्कममध्ये आमचं एवढं सगळं काम होतं, एवढ्या सामानात होते, तर विषय असा झाला की आमच्या लेबरचा जास्त खर्च येऊ लागलाय, त्यामुळे थोडंसं
पैसे जास्त करून तिथंच चाललेत, वाहतुकीला जास्त चाललेत.
हा
आणि जे बजेट आम्ही ठरवलं होतं त्या बजेटपेक्षा आता डबलच पैसे चाललेत.
खरं खरं डबल खर्च वाढलाय, कारण कामच लांब असल्यामुळं, आमची बोळी असल्यामुळं प्रॉब्लेम.
<laughs> लांब लांब म्हणजे बघा लक्षात येईल लगेच. लांब आता इथून दिसत नाही, थांबा एक मिनिट.
ते बघा, ते मामा मटेरियलच भरते. तिथून वाहतूक आहे, तिथून पार इथं बघ. बघितलं वाहतूक किती लांब आहे. ते बघा, ते मामा किती लांब आहे. तिथून इथवर आणायचं, इथून परत वरच्या मजल्यावर न्यायचं आहे. वाहतुकीमुळंच एवढं अवघड आहे, कारण जवळची जवळ लवकर उरकतं, लांबून मटेरियल आणण्यातच खूप परेशानी व्हायली.
थोडं हार्ड आहे, पण चला, सगळीकडून प्रयत्न चालू आहेत.
होतोय अजून सध्या 30-40% काम झालंय. 30%.
टक्के काम झाले.
नाही रे, जेव्हा फडकी होईल 60 आणि 60 120% असतं का?
हो, ते <laughs> 40% झालंय.
100%. हा.
40% झालंय, 60% काम राहिलेले. तर बघू आता कशी अरेंजमेंट होती, कशी नाही. सगळं व्यवस्थित व्हावं हीच प्रार्थना आहे आता.
आणि ॲडजस्टमेंटच्या हिशोबाने करू. जर बजेट संपलं तर मग स्टॉप करायचा, परत मग राहिलेलं 2 महिने 6 महिन्यांनी परत करू. कारण काय होईल, परत कर्ज परत परत कर्ज काढून बांधायचं म्हणल्यावर उपयोग नाहीये, परत ते बरोबर बी नाही ना कर्ज.
इच्छा नाहीये डबल डबल. ठरवू आता, ठरवू हळूहळू, सगळ्यांच्या आशीर्वादाने होईल. जरी नाही झालं तरी सपोर्ट राहू द्या सगळेजण.
नाही तर मग मग पाहुणे पाहुणे रावळ्यांना थोडंसं हे करावं लागेल, पैशासाठी हलवावं लागेल.
हो ना, माझ्या पाहुण्यांना म्हणा सगळ्या, माझ्या सासूला, माझ्या सासऱ्याला, माझ्या धीराला, माझ्या नंदाला, माझ्या आत्या सासूला.
<laughs> अरे रे रे. बर. हा, ठीक आहे. हे सगळे सगळे माझे बी तिकडचेच समजा, जे म्हणायली तसे त्यांना.
हा, माझ्या सगळ्या पाहुण्यांना म्हणा.
तर चला. चला, व्हिडिओ बघतायत तर खूप खूप धन्यवाद.
सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब नक्की करा.
आणि हा, आणि अजून एक पण म्हणायचं आहे, बऱ्याच जणांना जो समजा ते रेसिपीसाठी बी कॉल येत होते, गाड्यासाठी पण. जो मध्ये मी पोस्ट टाकली गाडा विकायचा आहे, दोन गाड्या आहेत, त्यातला एक विकायचा आहे जुना आणि नवीन गाडा आहे तो मी वापरतोय. बऱ्याच जणांना कन्फ्यूज होत आहे गाड्यामुळं.
चला, बाय.